आदिवासी समाजाच्या अतिक्रमणित जागा आदिवासी बांधवांच्या नावे करण्यासाठी विद्रोही आदिवासी महासंघाने वारंवार शासन दरबारी प्रयत्न केले असून ती लढाई आता अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळे रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी संघाचे संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांनी भव्य मेळाव्याचे आयोजन केले होते. त्यात तालुकाभरातून शेकडो आदिवासी बांधवांनी हजेरी लावली. यावेळी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विद्रोही संघटनेचे पदाधिकारी यांची निवड करून पद वाटप करण्यात आले व त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने आदिवासी समाजाचा भव्य मेळावा घेण्यात आला. त्या मेळाव्यात आदिवासी समाजाच्या अतिक्रमित जागा नमुना क्रमांक 8 ला घेऊन जागेचा उतारा मिळवून देणे हा मुख्य मुद्दा होता. त्यास असंख्य गावांमधून सकारात्मक प्रतिसाद आला. जसे की तालुक्यातील भोकणी, चांदोरी, पांगारवाडी, सरदवाडी, तलवाडी, जोंगलटेंबे, सांगवी, विघनवाडी, धोंडवीरनगर, भरतपूर, पारगाव पिंपरी, पाटपिंपरी, घोटेवाडी, कुंदेवाडी, निमगाव देवपूर, भेंडाळी, पांढुर्ली, वडगाव पिंगळा, धारणगाव, मरळचास, नायगाव वडझिरे तसेच पंचक्रोशीतील बहुसंख्येने आदिवासी समाज उपस्थित होता. प्रत्येक गावातून विद्रोही संघटनेचे पदाधिकारी निवडण्यात आले व त्यांना पद वाटप करण्यात आले. झालेल्या सभेमध्ये विद्रोही आदिवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांनी मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज हा मूळ मालक असून त्यांनी आदिवासी समाज हा मूलभूत हक्कांपासून वंचित राहिला नाही पाहिजे यावर मार्गदर्शन केले. आदिवासी समाज हा या महाराष्ट्राचा राजा माणूस आहे आणि तो राजा असून त्याला राहायला जागा नाही. आदिवासी भवन नाशिक येथे व्यावसायिकांना मोठ्या प्रमाणात योजना येतात, त्या योजनांचा लाभ हा आदिवासी घेतात का, यावर दिलीप बर्डे यांनी मार्गदर्शन केले व अनेकांच्या तसेच गावातल्या आदिवासी समाजापर्यंत पोहोचून त्यांनी सांगितले की नमुना 8 प्रमाणे सर्व आदिवासी बांधवांना यातून 100% न्याय देईल असे त्यांनी आवाहन प्रत्येक आदिवासी समाजाला केले. या प्रसंगी विद्रोही आदिवासी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे, महाराष्ट्र कमिटी सदस्य अशोक नाईक, महाराष्ट्र महिला अध्यक्ष कमळ सोनवणे, महाराष्ट्र महिला कमिटी सदस्य सुमन दत्ता, नाशिक जिल्हा अध्यक्ष रामनाथ बर्डे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष विष्णू नाईक, नाशिक जिल्हा महिला अध्यक्ष सुनीता मोरे, सिन्नर तालुका अध्यक्ष भिका शांताराम गवळी, सिन्नर तालुका महिला अध्यक्ष चंद्रकला माळी आदींसह सिन्नर तालुक्यातील आदिवासी समाज बांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
तर आमची समस्या अशी आहे का गेले 9-10 वर्षापासून आम्ही संघर्ष करतो की जागा नावावर, पण मग कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही. साधा कसला पण कागद असावा ती आम्हाला पुरवणी करत नाही.
तर मग कसलं पण म्हणजे आपल्याला रहिवासी दाखला असला तरी पण मग ते आपल्याला सही देणार नाही, काही नाही, ते प्रूफ मागते. आता प्रूफ आम्ही मतदान करतो, याच्यापेक्षा काय प्रूफ पाहिजे त्यांना? तर मग असं आहे का तिथं मेन मुद्दा हा आहे का एकी नाही, भरोसा नाही कोणावर, एकूण. आता गेली 1-1.5 वर्षापासून म्हणजे माझा लहान भाऊ इलेक्शनला उभा होता, तर तिथं एकी नसल्यामुळं तो आला नाही तिथं. पण मग असं आहे का काही लोक म्हणायचे एक जण राजाभाऊकडून, एक जण माणिकरावकडून, तर ते म्हणायचे का आम्ही याचे कट्टर आहे, त्याचे कट्टर आहे. अरे तुम्ही कट्टर त्यांचे कशाला होते, तुम्ही जातीचे कट्टर व्हा ना.
संजय पांडुरंग सोनवणे. मला इथे येऊन जवळ 25-30 वर्षे झाली, पण मी या गावामध्ये असं वाटत होतं मला का काहीतरी आपल्या आदिवासींचा विकास होईल, पण प्रत्येक वेळेस सांगायचो मी काहीतरी व्हायला पाहिजे, पण दरवर्षी कोणी असो आपला आदिवासी निवडून आला का काहीच नाही, दगड हालत सुद्धा नव्हता. तर मग असं वाटायचं काय करायचं बा इथं. तर यावेळेस सुद्धा मॅडम मी उभा राहिलो, माझी मिसेस, त्यांना म्हणलं आपल्याला काहीच नाही पाहिजे. समोरच्या पार्टीला सांगितलं आम्हाला नको, आम्हाला आमच्या गावचा विकास पाहिजे, आमच्या आदिवासींसाठी. तर मग मॅडम आम्ही ह्या टायमाला तिथं गटार का होईना, कच्चे रस्ते पण कुंदेवाडी आम्ही काही का होईना करून दाखवलं, तर इकडून पुढे आम्हाला या आदिवासीसाठी करायचंय.
आम्ही म्हणजे कामाचा मी थोडक्यात फक्त आढावा सांगते की आम्ही कोणत्या कोणत्या गावांपर्यंत पोहोचले आणि त्या गावांमध्ये जाऊन म्हणजे काय काय प्रॉब्लेम्स किंवा काय सकारात्मक आणि काय नकारात्मक झालं, फक्त एवढं थोडक्यातच बोलेल, जास्त काही तुमचा वेळ घेणार नाही. ऍक्च्युली जेव्हा आता आम्ही जवळजवळ पांगरवाडी, तळवाडी, तिथून निघाल्यानंतर इकडं मालडोन, पांढुर्ली, शिवळे, पागसखेड, बोरखेड, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आम्ही 2 टीम वाटून घेतल्या, म्हणजे कोकणीतल्याच, पण माझ्या अंडर 2 टीम काम करतात. एका ठिकाणी मी पर्सनली जाते, एका ठिकाणी माझी टीम पाठवते. ठीक आहे. तर त्यावेळेस ना असं एक आढळून आलं की आपल्या भागाची माणसं ना त्यांना एक तर खरंच म्हणजे आता इथं प्रत्येक जो कार्यकर्ता बोललाय ना तो एकच गोष्ट बोललाय की विश्वास नाहीये. अहो पण काय यांना तर आम्ही काय सांगतो याचं सोडून ते आमच्याकडे बघूनच ते घरांमध्ये पळायचे की जणू काही आम्हाला शिंग फुटले आणि आम्ही त्यांना मारायला गेलो. मेन म्हणजे आणि आपले लोक आहे ना, म्हणजे जर कोणी नवा माणूस आले त्याच्या जवळ सुद्धा जायला घाबरतात.
गावात यायला जायला रस्ता नाही आणि त्याच्यात आम्हाला भरपूर समस्या, पाण्याच्या समस्या होत्या. आणि आम्हाला म्हणजे 2005 मध्ये जुन्या लोकांना घरकुल आलेलं आहे, ते घरकुल जरी आलेलं आहे पण त्यांना यायला जायला रस्ता नाही, नळ नाही.
मग जेव्हा दादा आमच्याकडे रात्रीचे 2 वाजता आले तेव्हा त्यांनी सांगितलं आम्हाला का मी हे हे असं करेल, ते तसं करेल. पण आमच्या गावाला अगोदर विश्वास बसला नाही, कारण की आमच्याकडे ना अगोदर 2-3 संघटना येऊन गेल्या होत्या, त्यांनी आमचा विश्वासघात केला. जेव्हा आमच्याकडे गाडी यायसाठी जागा होती ती संघटना आल्यामुळे आमच्याकडे आता पायी जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाही. पण जेव्हा दादांनी आम्हाला नमुना नंबर 8चा फॉर्म दिला तेव्हा तो फॉर्म आम्ही जेव्हा ग्रामपंचायतीमध्ये दिला का तेव्हा आमच्या ग्रामपंचायतीला कळालं का आता कुणीतरी आलंय.
हा, आता बऱ्याच गावामध्ये गेल्यानंतर आहे ना काय होतं, त्यांना वाटतं आता हे नवीन पक्ष करताय, हा तर नवीन काही जर यांचं वेगळंच आहे, काहीतरी स्वार्थ घेऊन आले बा आपल्याकडे, असं त्यांना आहे ना एक हे होतं. आणि आपली प्रगती आपल्याला करायची असेल तर आपण स्वतः जागृत झालं पाहिजे. आपण आता इथून माग स्वातंत्र्य मिळून खूप वर्ष झाली, पण अजूनही जर दुसऱ्या आता आमच्या समाज, आपल्या समाजामध्ये असं आहे का बुवा स्वतःची वैयक्तिक जमीन नसल्यामुळं आणि मजुरी करणं हा आपला म्हणजे व्यवसाय जो हे होऊन बसलाय, त्याच्यामुळं काय होतं, आर्थिक शोषण होतं, मानसिक होतं, शारीरिक होतं. या ज्या गोष्टी आहे या कुठेतरी थांबल्या गेल्या पाहिजे. आता फिरताना खूप तळमळ वाटते बरं का आपल्याला, का नाही बुवा असं कुठेतरी चित्र नाही बदललं गेलं पाहिजे. पण काय होतं माहिती का, प्रत्येक वेळेस आपण त्याचा विचार गांभीर्याने केला जात नाही. तर या विद्रोही महासंघाची कमिटी कोणत्याही गावात गेल्यानंतर प्रथम तुम्ही त्यांच्याकडे चौकशी करून घ्या, काय कसं कार्य चालतंय, कसं काय चालतंय. आणि अडचणी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असू शकतात.
असं माझे वडील असे मासे बिशे धरी त्या, तर गावातले लोक लई त्रास द्यायचे. तर मला असं वाटायचं का बा आपले समाज एवढं कष्टानेच खात्या, कष्टानेच राहत्या, किंवा आपले झोपडी का असली पण त्याच्यातच राहते, तरी लोक आपल्यावर का अत्याचार करीत बा. तर माझ्या वडिलांनी चोरी घातली, गावच्या लोकांनी मोटरी चोरले, असं केलं तसं केलं, पण तरी पण माझ्या वडिलांची एकच जिद्द होती का जाऊ दे मरू का बा मी हे भुकणी गाव तर कधी सोडणार नाही, पण माझं जो माझ्या मागचे आहे ते त्यांनी पण का ना माझी साथ सोडायची नाही. मी काही का ना मी सांगल बाबा गावाला का बा या गावामध्ये आदिवासी कुठंतरी आहे. पण त्या भुकणी गावामध्ये असं होतं का आदिवासी म्हणजे डायरेक्ट रेकॉर्डालाच नाव नव्हतं.
आमच्या गावामध्ये आजच्या स्थितीला आमचे सर्व आदिवासी बांधव रस्त्याच्या कडाला पाण्याचा खड्डा आहे, त्या खड्ड्यातून पाणी वाहून पिण्यासाठी पाणी नेतात. आमच्या खर्च या ठिकाणी पाण्याची टाकी मंजूर झालेली होती, ती गावकऱ्यांनी दुसऱ्याच ठिकाणी बांधून घेतलेली आहे. आमच्या खर्च या ठिकाणी बालवाडी आमच्या मुलांसाठी बालवाडी पण झालेली होती, ती पण तरुळी मळा म्हणून येते ती बालवाडी स्थानापन्न केली. आमच्या गावामध्ये सर्व आदिवासी बांधव ते तर खरजई या ठिकाणी राहतात. आमच्या खरजईचं ग्रामपंचायतीमध्ये नावच नाही ठेवलेलं आहे त्यांनी. कोणतीही सेवा आमच्या खरजई या ठिकाणी येत नाही. आम्ही बर्डे साहेबांना सांगू इच्छितो या गोष्टीकडे ज्यादा लक्ष द्यावा.
विठ्ठल. परंतु दादांचा प्रकाश जो आहे तो एखादा अधिकारी जर बघा, जसं की आता बीडीओ साहेब आपले सिन्नर तालुक्याचे किंवा तहसीलदार साहेब आहे, यांना तुम्ही विचारा बाकीच्या ठिकाणचं तर काय दादा, त्या दादा भुसे आपले पालकमंत्री त्यांना किती अनुभव आलेला आहे, दादांना त्यांनी किती अनुभवले ते त्यांना विचारायचं आहे. परंतु तुम्हाला स्थानिक इथं तुम्ही परवाच्या दिवशी येऊन याला शंका वाटत असेल त्यांनी इथं जायचंय, तहसीलदारांना भेटायचंय आणि दादांचा अनुभव विचारायचा आहे. इथं बीडीओ साहेब आहे, त्यांनाही तुम्ही परवा दिवशी ते येतीलच, त्यांना स्वतः तुम्ही विचारायचंय का दादांचा प्रकाश ज्योतीचा अनुभव कसा आहे, दादांकडे कोणत्या पद्धतीचे कसं ज्ञान आहे, कोणत्या पद्धतीचे कसे कायदे. तर दादांचं असं आहे का मित्र, आपण जे म्हणतो होतो का आदिवासींचं कुलदैवत महादेव मानलं जातं, महादेव म्हणजे सर्वांवरचा देव, तर दादांचा प्रतिरूप म्हणजेच महादेव आणि महादेव म्हणजे दादा आहे. आज दादा हे बघा, महादेवाला आपण बिल्डिंग मध्ये बघतोय का कधी? महादेवाचं राज आसन तुम्ही कधी बघितलंय का याच्यामध्ये? का इंद्राचं आसन असं भलं मोठं आहे, त्यावर इंद्र सभा आहे आणि इंद्राचा भला मोठा राजवाडा आहे. एक आदिवासींच्या प्रवृत्तीप्रमाणे महादेव एक डोंगरावरती राहत होता आणि त्याचं त्या ठिकाणी वास्तव्य होतं. परंतु महादेवाची जी शक्ती होती ती शक्ती सर्वांपेक्षा श्रेष्ठ होती. ती शक्तीचं प्रतिरूप म्हणजे आज आपल्या या ठिकाणी दिलीप दादा आहे.
तुम्ही विश्वास ठेवा. असं एक नेता आहे का स्वतः रात्र दिवस न पाहता स्वतःच्या स्वखर्चानं आणि स्वतःच्या हिमतीने शब्द पुढे करणारा हा मी एक नेता मानला आणि त्यांच्या संगती येऊन मी तुमच्या सर्वांचं सेवा करेल हे मी त्यांना शब्द देतो. निस्वार्थ बरं का, स्वार्थाने नाही, निस्वार्थ. आणि बर्डे साहेब म्हणजे जे बोलतात ते करतात. आतापर्यंत भरपूर जनतेचे गोरगरिबाचे टाके त्यांनी सोडवले, कारण का गोरगरिबाचा त्यांना अनुभव आहे, गोरगरिबाची त्यांना दया आहे. पण आपण खऱ्या भावनेने खऱ्या मताने महादेवाला जाणतो. एखाद्या नुसतं पदासाठी हाताळतात किंवा पक्ष देण्यासाठी पदासाठी मागे मागे पुढे पुढे चालतात, पण ते एकनिष्ठ होऊन बर्डे साहेबांमागे ते काम केलं पाहिजे. आणि आपण सर्वांनी कागदपत्राची पूर्तता करून साहेबांपुढे आपण ठेवून आपण त्याची मागणी घेतली पाहिजे, केली पाहिजे. आणि नक्कीच मला खात्री आहे का बर्डे साहेब इथून तर गोरगरिबाचे प्रश्न सोडवलेत, इथून पुढे सर्वांची आशा पूर्ण करतील, गोरगरिबाला न्याय देतील आणि प्रश्न सोडवतील, हे मला आत्मविश्वास आहे.
तर त्या महिला असून त्यांनी जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामाची जी काही व्याख्या म्हणजे ती अगणित आहे आणि त्यांच्या कामातून जे काही आम्हाला स्फूर्तिस्थान मिळतंय त्या महिला सुमनजी मॅडम, सोनवणे मॅडम, नंदाताई माळी आणि चांदुरीचे काय तुमचं नाव, नंदिनीजी आंबेकर या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि इथे जमलेल्या माझ्या तमाम आदिवासी बांधवांना त्रिवार अभिवादन करून मी माझे दोन शब्द इथे तुम्हाला सांगू इच्छितो. आज जे काही तुम्हाला इथे बोलवण्याचं उद्दिष्ट आहे, काल आम्ही भेंडाळी गावामध्ये गेलो तर तिथं काही समाजकंटकांनी आदिवासी समाजावर जो अन्याय अत्याचार सुरू केला होता, तर त्यांना स्मरून शोध घेत त्यांचा फोन आला आम्हाला मॅडमचा आमचा, तर त्यांनी आम्हाला सांगितलं का साहेब इथं असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, पण साहेब बर्डे साहेब हे नगरला असल्या कारणानं आम्हाला थोडं विलंब झाला, परंतु तरीही आम्ही एक 3 तास त्यांनी आमची वाट बघितली. तर तिथे सर्व पोलीस यंत्रणा, गावचे दांडगे काही माणसं होते, तर त्यांनी त्या बिचाऱ्यांवर अन्याय अत्याचार सुरू केला होता. तर त्यांना नेण्यासाठी तिथं ट्रॅक्टर पण त्यांनी आणून ठेवला होता का तुम्ही इथून निघून जायचंय. तर मग असा जर प्रश्न आजही आपल्या समाजापुढे असेल, आज 76 वर्ष झाली भारत स्वतंत्र होऊन आणि आज त्या भारत स्वतंत्र झालाय, पण मला असं वाटतं माझ्या निदर्शनास आलंय का भारत स्वतंत्र नाही, हा पारतंत्र्यात चाललेला आहे.
मग शेवटी दादा ही बी आदिवासी अवलाद आहे. मग जेवढा कायदा कळतो त्याच्यापेक्षा डबल मग कायदाही कळत नाही आम्हाला. विनाकारण ग्रामसेवकांवर अंडरपॅन्टवर घरी जायची वेळ येऊ नये.
आणि ते अंडरपॅन्टवर जरी घरी गेले तरी त्यांना सेंट्रल जेलचं दर्शन करून आणणारच, कारण मंगळवारी आपण त्या मनेगावच्या ग्रामसेवकावर गुन्हा दाखल करतोय. इथून पुढे आपण ठरवलेलं आहे, आपली लढाई ही कायद्याला धरून आहे, संविधानाला धरून आहे. परंतु कायद्याचं ऐकत नसतील, संविधानाचं ऐकत नसतील तर त्या अधिकाऱ्यांना उलट पण करून टाकण्याची ताकद आपल्यामध्ये. आणि इथून मागच्या संघटना, इथून मागले कार्यकर्ते, इथून मागले राजकीय पक्ष बोलत आले असतील, आमची बोलणाऱ्यांची अवलाद नाही, आम्ही करतो. त्यामुळे या कार्यक्रमात आता आमचे पत्रकार बंधू आले, तो कार्यक्रम जाईलच आता त्यांच्या मार्फत. त्या ग्रामसेवकांनी कार्यक्रम बघावा आणि आपल्या हाल अपेष्टा होऊ नये यासाठी देवाक प्रार्थना करा. कारण त्यांना वाटत असेल एक दोन गुन्हे दाखल झाले म्हणजे घाबरते. 101 सोडून 200 गुन्हे दाखल झाले, दिलीप बर्डे हा पकडणारा माणूस नाही. जो आमच्या गुन्हा दाखल करेल तो आणि आम्ही संगल भाकरी खायला तिकडं, सुट्टी नाही. कारण यांनी यांच्या याच्या अगोदर भेटीच येड्यांशी झाली असती, पण आम्ही त्यांच्या डबल येडे दादा हो. तुम्ही आम्हाला भाऊ म्हणले तर आम्ही तुम्हाला भाऊ म्हणणार आहे, आणि तुम्ही आम्हाला अरे एक माणूस तर तो कानपाटात ठेवून कार्य मानणारे पण आहेत आम्ही. आणि आदिवासी समाज आपला मागे राहिलेला कारणीभूत एकच आहे आपण, की आपण प्रत्येकाला भाऊ, दादा, अण्णा, नाना काय बनत असेल ते म्हणत गेलो. मग भाऊनी कधी आपला विचार नाही केला, नानाने कधी आपला विचार नाही केला, दादाने नाही केला. आमदाराचं तर काय झालंय मला माहित नाही, त्याच्यात गावात लोकांना जागा नाही. मोठा विषय तो. हा विषय इथं संपत नाही. या विद्रोही आदिवासी महासंघाची जी काही बैठक आहे किंवा आपण या बैठकीला उपस्थित झाला तर ते फक्त बोलण्यासाठी किंवा आमचं काहीतरी वर्चस्व वाढवण्यासाठी इथं आपण जमलेलो नाही. आदिवासीचा सर्वात छोटा प्रश्न ते मोठा प्रश्न सुटला पाहिजे आणि तो सोडवण्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्रित जमायचं या शपथ घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.